राजण गावाला गावाला पहा गणपती नांदला. राजण गावाला गावाला पहा गणपती नांदला. चला पहाटे पहाटे देव केव्हाचा जागला.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा के. आता सोसायटीचा आमच्या गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे आणि आता सृष्टीच्या गणपतीच्या आगमनाला आता आम्ही जात आहे. तर आता आपण लवकरच जाऊया बाप्पाच्या आगमनाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, उंदीर मामा के.
मोरया. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
मंगल मूर्ती, मूर्ती, ganpati bappa मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा के.
जय.
काल रात्री आम्ही बाप्पाच्या आगमनाला गेलो होतो, तर येईपर्यंत आम्हाला साधारण साडे अकरा झाले आणि त्याच्यानंतर आम्ही व्हिडिओ शूटिंग करत होतो बाप्पाची, तर त्याच्यामध्ये लेट झाला. तर त्यामुळे आता डायरेक्ट सकाळीच ब्लॉग चालू केला. तर आता काकांनी आरती क पूजा त्यांची झाली करून, आता आरती झाली. तर आता सृष्टी दीदी मोदक बनवते आहे, रंगांच्या ते रंगांचे मोदक बनवते कलरचे.
कलरचे.
तर आता आपण ते पण बघायला जाऊया. आणि मम्मी पण आता बनवते आहे उकडीचे मोदक, तर ते पण आपण लगेच बघूया. तर आता आपण मोदक बनवून ब मोदक बनवून झाले ना की आपण लगेच मिरवणुकीला जाऊया. बाप्पाची कॉम्प्लेक्समध्ये मिरवणूक होईल आणि त्याच्यानंतर प्राणप्रतिष्ठा होईल, तर लगेच आपण जाऊया.
सृष्टी रेवाळे यांना यूट्यूबतर्फे धन्यवाद की त्यांनी आम्हाला या ठिकाणी बोलवून ही कृती कशा प्रकारे केली जाते रव्याच्या मोदकाची, आणि हे मोदक अक्षरशः कलरप्रमाणे रंगबिरंगी ह्याच्यामध्ये बनवलेले आहेत, ते आपण पाहूया. प्रथम रवा हा घेऊन त्यामध्ये गरम पाणी हे टाकलेलं आहे. रव्याचं प्रमाण किती आहे?
जेवढा रवा तेवढा त्याच्याहून थोडंसं जास्त पाणी.
जर दोन ग्लास रवा असेल तर त्यामध्ये दोन ग्लास गरम पाणी मिक्स करून तो रवा मळला जातोय. दोन्ही हाताने तो व्यवस्थित एकदम स्मॅश होतोय, मिसळतोय. त्याच्यानंतर ते तयार झाल्याच्या नंतर त्याचं मिश्रण त्याचे चार भाग केले जातात आणि ह्या चारही भागामध्ये तो कलर जो टाकलेला जो हे आहे तो कलरचा जो रव्याचा जो भाग आहे तो मिक्स केला जातो. अशा प्रकारे चारही कलर प्रत्येक रव्याच्या गोळ्यावरती टाकून ते प्रत्येक गोळे रव्याचे मिश्रणामध्ये मिक्स केले जातात, कलरमध्ये मिक्स केले जातात आणि त्याप्रमाणे त्या रव्याला एक कलर येतो. आणि हा कलर तुम्ही पाहता आहे, समोरच त्या तयार करत आहेत. थोडासा तेलाचा बोट लावून रवा हा त्यांनी मिक्स केलेला आहे. तेलामध्ये रवा आणि कलर मिक्स करून ते त्यांचं मिश्रण तयार झालेलं आहे. अशा प्रकारे चारही कलर त्यांनी त्या रव्याच्या गोळ्यामध्ये टाकून मिक्स करून तेलाचा बोट लावून ते एकदम सॉफ्ट आणि नरम केलेले आहे, जेणेकरून मोदकाचा जो साचा असतो त्या साच्यामध्ये ते चिकटणार नाही याची दक्षता घ्यावी लागते. आणि तो वारंवार तो रवा आहे तो वारंवार त्यांना हाताने मळावा लागतोय. जर तो वारंवार नाही मळला तर तो शेवटी कडक होतो आणि त्याचा जो स्पीड आहे तो स्पीड एकदम फास्ट असतो. कमी वेळेमध्ये हे जास्तीत जास्त मोदक करावे लागतात असं त्यांचं म्हणणं आहे. तर प्रथम आपण पाहिलं आहे की आता हा त्यांनी पिवळ्या कलरचा जो रवा होता तो त्यांनी कशा प्रकारे तयार केला आहे आणि आता त्यांनी दुसरा रवा घेतलेला आहे, गोळा घेतलेला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी रेड कलर जो आहे तो मिश्रण केलेला आहे आणि ते स्वतःहून त्याच्यामध्ये तेल टाकून तो एकदम सॉफ्ट करतायत, नरम करतायत. अशा प्रकारे हे चारही कलर ते तयार केल्याच्या नंतर पुढची जी कृती आहे ती आपण पाहूया.
तर अशा प्रकारे ताईने एक मोदक बनवून दाखवलाय. ताई दाखव कसा झालाय हा मोदक. हा रंगीबिरंगी झालाय मोदक आपला तयार साच्यातला. असेच आता ताई किती बनवणार आहे आज ताई नैवेद्यासाठी?
एकवीस आहेत, बघू आता किती होत आहेत.
अच्छा.
तर आता मम्मी उकडीचे मोदक बनवत आहे. तर मम्मी किती बनवणार आहेस आज मोदक तू?
बाजूच्या गणपतीला शिट्टूच्या एकवीस मोदक आणि खाली कॉम्प्लेक्सच्या गणपतीला एकवीस मोदक.
अच्छा अच्छा, हे आता मिरवणुकीच्या नंतर तू नैवेद्य देणार प्राणप्रतिष्ठा झाल्यावर बाप्पाची.
हा. हो हो.
तर आता मम्मी आणि सृष्टी दीदी तर नैवेद्य बनवत आहे. तर मिरवणूक आता निघेलच, तर आपण लगेच खाली जाऊया मिरवणुकीला बाप्पाची. आता आमचं नैवेद्य बाप्पाला दाखवून झालंय आणि मी आज सृष्टी दीदीकडेच जेवायला गेलेलो. आणि तर हा तुम्हाला व्लॉग कसा वाटला नक्की मला कळवा आणि आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.